कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात असलेल्या त्रिकोणी गार्डन पोलीस चौकीजवळ कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात घडला आहे. अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेत सायकलवर क्लासला जाणाऱ्या रितिका पंडित या विद्यार्थिनीला कारने धडक दिल्याने ती जखमी झाली आहे. तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडलेला आहे. कारची धडक एवढी जोरदार होती की आजूबाजूच्या दुकानांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर विद्यार्थिनी थोडक्यात वाचलेली असल्याचं प्रत्यक्षदर्शी यांनी म्हटलं आहे. या घटनेचा तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.